निवडणुकीच्या 2 दिवसापूर्वी बीजेपी Mumbai अल्पसंख्याक मोर्चा सेक्रेटरी मोहम्मद हसन यांनी बीजेपीला रामराम करून 100 पदाधिकारी आणि 400 कार्यकर्ते यांच्यासह 18 मे रोजी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला. 18 मे नंतर मोहम्मद हसन यांना व्हॉट्सअप, फेसबुक यावर धमकीचे मेसेज येत होते की तू गद्दार आहेस, तू साहेबांशी गद्दारी केली, जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली. अशा प्रकारे सतत मेसेज येत होते. एक निष्ठावान शिवसैनिक म्हणून मोहम्मद हसन हे आपले सामाजिक कार्य पार पाडत आहेत. 2 दिवसांपूर्वी वडाळा स्टेशन समोरील ब्रिज अलबेला या मिठाईच्या दुकानाबाहेर 2 अज्ञात व्यक्तींनी मोहम्मद हसन यांच्या गाडीवर दगडफेक करून चाकूने हातवार करून त्या अज्ञात व्यक्तींनी पळ काढला. ही सर्व घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. याबाबत मोहम्मद हसन यांनी पत्रकारांशी संवाद साधला असता त्यांनी सांगितले की पक्षप्रवेश केल्याने माझ्यावर हल्ला झाला आहे. वरिष्ठांनी याची दखल घेऊन मला पोलीस संरक्षण देण्यात यावे अशी मागणी केली आहे.
मॅडम, कसं आहे, मी अगोदर पण कमिशनर साहेबांनासुद्धा आणि DCP साहेबांना सगळ्यांना मी पत्र पाठवलेलं की मी पक्ष चेंज करतो आहे. तेव्हा माझ्या फोनवरती आणि फेसबुकवरती आणि व्हॉट्सअपवरती धमक्या येतात, काय गद्दार गेला, हे गेला. BJP पक्ष सोडून मी इथे आलेलो मशालमध्ये, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्षात साहेबांच्या. तेव्हा येताना साहेब माझ्या फोनवरती सुद्धा धमक्या चालू आहे आणि आज माझ्यासमोर येऊन मी इथे पाणीपुरी खायला आलो घरातून निघून, फक्त डायरेक्ट माझ्यावरती अटॅक झाला आणि चाकूनी वार झाला आहे. आणि ताबडतोब मॅडम मला ते माझी सेफ्टी हवं आहे. मी कमिशनर साहेबांना सुद्धा मी रिक्वेस्ट करतो आहे आणि माझे पक्षाचे जे आहे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब त्यांनासुद्धा मी रिक्वेस्ट करतो आहे का साहेब मला लवकरात लवकर प्रोटेक्शन द्यावं, ही माझी मागणी आहे. नाहीतर माझा जीव जाणार. माझा जीव गेला तर साहेब त्याची जबाबदारी आता कमिशनर साहेबांची आहे. मी ऑलरेडी त्यांना कळवलेलं
धमकी जे आले होते त्याला तुम्ही पोलीस कंप्लेंट केलं होतं का?
केलेलं आहे साहेब, मी ॲप्लिकेशन केलं आहे. 10 दिवस अगोदरच मी ॲप्लिकेशन केलं, त्यांना कळवलेलं पण का मला फेसबुकवरती. पोलिसांचं म्हणणं असं होतं का हे त्यांनी त्यांची कारवाई केली मॅडम आणि लोकांनी ह्यांनी सगळ्यांनी त्यांची कारवाई केली, असं काही नाही. पण कसं आहे, प्रोटेक्शन मला नाही भेटलं तर माझा पुढं माझ्या जीवाचा धोका आहे मला. मी एवढंच सांगणार, मला लवकरात लवकर प्रोटेक्शन मिळावं.
काय मागणी करणार आहे?
मी माझे जे आमचे पंतप्रधान आहे चा चेहरा आहे राहुल गांधीजी, त्यांनासुद्धा मी रिक्वेस्ट करतो आहे आणि आमचे जे शिवसेना पक्षाचे प्रमुख आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे सरांना पण मी रिक्वेस्ट करतो आणि आदित्य ठाकरे साहेबांनासुद्धा मी रिक्वेस्ट करतो आहे आणि अजय चौधरी साहेब, अनिल देसाई साहेब आणि अरविंद सावंत साहेबांनासुद्धा माझी एक रिक्वेस्ट आहे का लवकरात लवकर मला प्रोटेक्शन मिळावं साहेब, ही माझी मागणी आहे. नाहीतर माझा जीव जाणार तर माझ्या घरातल्या लोकांना कोण उत्तरं देणार. माझ्यासोबत माझा नदीम पण आला आहे, तो पण सांगणार 2-3 शब्द.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।